शुभ सकाळ भावांनो, आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग जरा लेट पडत आहेत, जरा कामं चालू आहेत, पण काय करायचं पर्याय नाही. सकाळची सुरुवात आपली आपल्या आहे तसेच शाईनवरच चालू झालेली. पेट्रोल टाकलं मॅडमना पहिल्यांदा, जरा लांब जायचं आहे आज, रूट लय लांब आहेत भावांनो. जरा कधीतरी सबस्क्राईब लाईक शेअर करत जावा, जरा बरं वाटतंय. बघितलं तर लय छान वाटतंय. हे भडकमच्या तिथं आहे बघा, झाडं जेवढे असतील रस्त्याकडाला तेवढं उन्हात काय आहे ते कळतंय त्याला. इथं आल्यानंतर आष्ट्यामध्ये आपल्या बाळूमामांचं मंदिर आहे. जाताना नुसतं मान जर तिथे हे केली तरी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेतलं तिथून पुढे गेल्यानंतर. आष्ट्यातून बाहेर पडल्यानंतर हनुमानजींचं दर्शन घेतलं, कारण प्रवासच आपला तेवढा, जिथं जाईल तिकडं आपल्याला दर्शन घेणं गरजेचंच पडतंय. आणि देव आहेत तर आपण आहे भावांनो. इथनं पुढे गेल्यावर जरा मला एक जरा शंका वाटली, ऊस कमी आणि ऊसाचं तुरच जास्त दिसायला ते. आता इथनं पुढं ऊस कधी जाणार, कारखाना आता बंद व्हायचं चालू आहे तिथं बऱ्यापैकी. आष्टा अंकलखोप रोडला तेच सीन चालू आहे, हे कधी घालवणार काय माहीत. तिथून पुढं आमनापूरच्या अलीकडे, अंकलखोप पाट्यापासून पुढे गेलं की आमनापूरच्या अलीकडे आता हा रस्त्याचं एक काम एक नंबर झालं आहे. थोडे पॅचेस राहिलेत पण असू दे, तेवढं काय आपण टॉलरेट करू शकतोय. पण रस्ता बाकी सुपर झाला आहे. आणि इथलं लोकेशन तर एकच नंबर आहे, एक नंबर म्हणजे विषयच नाही. तिथून पुढं आलो पलूसमध्ये. पलूसमध्ये एंट्री केली. आपल्याला जायचं होतं लय लांब, पण उन्हानं काय आज हेच होईना, काय पर्याय नाही. पण चला म्हटलं जायला तर पाहिजे, काम आहे तर सगळ्या भावांनो, काम केलं नाही तर काय खरं नाही. त्यामुळं काम करा. माणूस मोकळा असलं की काय पण डोक्याला ताप होत असतो, त्यापेक्षा आपलं कामात राहिले की टेन्शन नाही. पण हे काम नको वाटायला आता. प्रवास होऊनचा जेवढं वाढेल तेवढं प्रवास नको वाटतो, पण पर्याय नाही भावांनो, आपल्याला ते करायलाच लागणार आहे. हे आयटेनवालं लांब साईडलाच होईना झालं, त्याला क्रॉस करायला गेलो तर हे आलं, तर या काकांना आडवी गाठली. आयला नवीन ॲडमिशन आहे म्हटलं जाऊ दे, आम्हाला जमाना झाला आहे अगोदर गाड्या चालवायला. काय इथला रस्ता त्याच्यावरचा, मला वाटतंय मला कळतंय तेव्हापासून ह्यो काय रस्ता झालेला नाही आमनापूरचा. ह्यो इथनं का इशीपर्यंतचा जो रस्ता आहे तो अजिबात झाला नाही. इथं आल्यानंतर परत इथलं देवाचं दर्शन घेतलं, रस्ता क्रॉसिंग केला. हे माझ्या मामाचंच गाव आहे पलूस, त्यामुळे इथं लय जुन्या आठवणी आहे त्या. फक्त एकच सांगतो भावांनो, जोपर्यंत आई आहे तोपर्यंतच ती हे आहे. आई नसते तिथनं पुढं काय नाही, आजोळ हे आजोळच राहते परत. त्या गोष्टी परत लय लांबच्या असते त्या.
आपण तोपर्यंत पलूसच्या बाहेर पडायचा रस्त्याला लागलो होतो. हा आळसनचा रोड आहे, आळसण फाटा, आंधळीला, आंधळी फाटा म्हटलं तर चालेल. आंधळीला जायचं होतं, आंधळी रोडला जायचं होतं. हा पण रस्ता कधी मला तर वाटत नाही लवकर झाला, कारण हा पण रस्त्याला सेमच कंडिशन आहे. हे कुत्र्याला म्हटलं देवा जातो म्हटलं, इथनं तेवढं सुखरूप प्रवास होते एवढंच तुझी इच्छा, तुझ्याकडे इच्छा आहे म्हटलं. पुढे गेल्यानंतर ह्या लाल गाडीचा स्वॅगच मला आवडला. गाडी पण कलर एक नंबर होता. त्याच्यात आत काका जे चालवत होतं ते वांडच चालवत होतं. सुट्टीच देणार ते, साईड पण देणार ते, आणि काय गाडीचा कुट्टा काढला होता काकानं. म्हटलं हम भी किसी से कम नाही म्हटलं, आपली गाडी शाईन लय भारी. एवढा प्रवास भावानं करतो ह्या गाडीवरनं, पण कधी दगा नाही का काय नाही, विषयच नाही. पण काकाला फाईन कसा बसला नाही मला काय कळण झालं. माझ्या गाडीला अल्टोला मी फिल्मिंग होतं, मला 2-3 वेळा फाईन बसला, 1500 रुपयाचा फाईन बसला. मी गाडीचं फिल्मिंग काढून टाकलं आहे आणि ह्याच नाही का फाईन बसणं झालं आहे, मला ह्यो विषय पडला आहे. फाईन ह्यो म्हणजे हे गाड्या बाहेर काढतात का नाहीत? जर गाड्या बाहेर काढल्या तर फाईन बसत का नाही? आता ही सिटीमधूनच गाडी आल्या तरी फाईन बसलेला नाही, हे मला जरासा विषय वाटला. त्यांचं नशीब त्यांना बसत नाही ते चांगलंच आहे, पण सांगायचं तात्पर्य आहे ते. आणि इथनं पुढं आल्यानंतर अजून एक किस्सा सांगतो भावानं. ह्या ज्या कोपऱ्यात आहे ना, हे कॉर्नर आहे ती, तर येस कॉर्नर 2-3 आहे ती पलूसमधनं बाहेर पडल्या. ह्या कोपऱ्यात इथे एक कॉर्नर आहे बघा, ट्रॅक्टरच्या पुढच्या साईडला. तिथं एक वेळ मी फॅमिलीला घेऊन विट्यातनं येत होतो, 4-5 वाजले असतील. आणि ह्याच एक्झॅक्ट कॉर्नरला ना फोर व्हीलरमधनं येताना मी पलूसकडे जात होतो आणि एक कार्यकर्ता इकडे येत होता आणि फुल दारू पिलेला आणि तो बरोबर गाडी खाली आला असता, पडला, गाडीच्या पुढे येऊन पडला. गाडी खाली आला म्हणजे गाडीच्या पुढे येऊन पडला आणि गाडी थांबवली. मी उठवाय गेल्यावर तो ड्रिंक केलेला बघितला. त्या पुढच्या दुकानातले एक आजोबा आले आणि आजोबांनी त्याला एवढा मारला की लिमिट नाही. तो जाशील ते जाशील आणि ह्यासनी पण गळाला लावशील, तुला काय, तू गेला तर आम्हाला फरक पडत नाही, पण ह्या बिचाराला काय. मला लगेच त्याने इथं तुम्ही थांबू नका, तुम्ही जावा. त्याने गाडीत बघितलं समोर तर स्वामींनी बघितल्यावर त्याने लगेच म्हटले ते तुम्ही इथं काय थांबू नका, तुम्ही जावा. जगातले लोक असते ते आपण कोणाचं वाईट केलं नाही तर ते आपल्यासाठी प्रत्येक गोष्टीला येतात. ते अनोळखी जरी असलं तर तो देवरूपी माणूस असतो आणि तो आपल्याला त्या गोष्टीला हे करतो. भावांनो कधी पण कोणाला काहीच म्हणू नका, चांगलं वाईट काय नाही, सगळं चांगलंच आहे म्हणायचं आणि तिथनं पुढं जायचं. आंधळीचा ह्यो बंधारा आहे, पलीकडं पाणी नाही, इकडं पाणी आहे बंधाऱ्याला. म्हटलं आजचा दिवस खरंच चांगला आहे, रस्ता बिस्ता चांगला आहे. विट्यात आलो, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि तिथनं पुढं हे बघा धडाम धुडूम विषय हार्ड आहे. हे रस्ता बघूनच मला झालं कळायचं, पण म्हणलं आता हे किती किलोमीटर जायला लागतंय काय माहीत, पर्याय नाही, जायचा तर आहेच. ही रस्ता कसला आहे बघा, रस्त्याचं काम चालू आहे. डेस्टिनेशन दिसल्यावर जरासं बरं वाटतंय, हृदयात वाजे समथिंग होतंय. पण काय ते तिथं वर जाऊस तर पाक हाल उठायला लागलं, कारण ऊन तर तेवढंच झालेलं. आलो तिथं तर साहेब नव्हतं, ती वाट बघत थांबलो होतो. भरपूर वेळ इथं वाट बघत थांबलो, कारण नंबर मिळाला नव्हता. ॲग्री ऑफिसमध्ये परत नंबर घेतला, तिथं फोन लावून साहेबांची मीटिंग झाली एक. परत इकडं तिकडं बघितलं, बघा म्हटलं तुम्हाला दाखव. पुढं मागे गाडी कुठं तरच दिसते. तिथनं निघालो नेवरी फाट्याला, नेवरी रोडला, नागेवाडीतनं नेवरी रोड. तुम्हाला त्या भागातलं कोण असेल तर ते माहीत असेल. रस्ता आहे सुबकच, चांगला आहे. इकडं तिकडं त्या 8-9 किलोमीटरमध्ये क्वचितच एखादी गाडी दिसली तर, एखादा माणूस दिसला रानात कामाला असलं तर, अरे क्या काय चाललंय भावानो. सांगलीच्या म्हणजे सांगलीचा हा एक भाग आहे तो पर्याय जिथं पाणी कमी आहे, त्यामुळं असं आहे. म्हणजे हा भाग असा पूर्ण वाळवंटागत आहे. पाणी आलंय पण अजून तेवढं फिरलेलं नाही असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. तिथनं पुढे ह्यो रस्ता झाला, म्हटलं आज दिवस आता असाच जातोय का काय. आणि भावानं 100% सांगतो, आज दिवस पण असाच गेला. रस्त्याने एवढं जवळपास माझा 200 किलोमीटरमधलं एक 60 किलोमीटर नुसता असा रस्ता गेला, काय त्याला विषयच नाही, पर्याय नाही त्याला. तिथनं पुढं आलो तर हे जागा सगळं असं दिसायला लागलं, इथं कोणही नाही. मला ह्या रस्त्यावर माणूस पण दिसत नव्हता. म्हटलं इथं काय डोंगराईला आलो तोपर्यंत कडेगाव रस्त्याला लागलो नेवरीमधनं. मस्तपैकी लस्सी घेतली आणि आपला परत प्रवास चालू ठेवला. अमरापूरच्या तिथं आल्यानंतर म्हटलं अजून एक शूट घ्यावं, कारण इथं मला ते जिथं जायचं होतं तिथलं डेस्टिनेशन दिसत होतं, पण तुम्हाला दाखवता येणार नाही कारण लय लांबचं होतं ते. तिथनं परत पुढं आलो. भावांनो, इथं ज्या डोंगरावर मंदिर दिसतंय हे नेमकं डोंगराचंच मंदिर आहे काय? कडेगावातलं कोण असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगा. हे सुदगिरणीकडे जाणारा रोड आहे, तिथं बरोबर त्याच्या बॅक साईडला जे मंदिर आहे हे सुदगिरण आहे. ते कुठलं आहे मला काय कळालं नाही. तिथनं जरा असं संवाद भवनला गेलो, तिथं थोडंसं काम होतं. परत आपल्याला विट्याला जायचं होतं, कारण विट्यातनं दुसरीकडे काम होतं, त्या साईडला जायचं होतं. भावांनो, हे हनुमंतवाडी आहे आमचं मॅरेज डेस्टिनेशन. 6 वर्ष झाले आमच्या लग्नाला. माझं लग्न कोरोनामध्ये तिथं मंदिर आहे, त्या मंदिरात झालं होतं. त्या भागातलं कोण असलं तर पंचक्रोशीतलं फेमस मंदिर आहे शिवमंदिर, नदीकिनारी आहे, एकदम मस्त असं मंदिर आहे. त्या ठिकाणी माझं लग्न झालं. तिथून पुढं विट्याला जाताना हे पूर्ण वसाडच सगळं. विटा क्रॉस करून मग मी निघालो पारे रोडला. रस्ता एकदम सुंदर असा होता आणि लोकेशन त्याच्यावरचं. भावानं, कुठलाही मोबाईल घ्या तुम्ही, मला एक निदर्शनात आलं, कसलाही मोबाईल घ्या पण आपल्या डोळ्यासारखा मोबाईल आयुष्यात कुठे मिळणार नाही आणि डोळ्याला जपणं गरजेचं आहे.
कितीही किती मेगापिक्सल आहे माहीत नाही, पण त्याच्यासारखा मोबाईल नाही. विषय हार्ड आहे त्या बाबतीत. तिथून पुढे निघालो. रस्ता बघा भावांनो, कसला मस्तच रस्ता होता आणि त्या दोन्ही साईडला मस्त असे झाडं लावलेले आहे. ते लावलेले आहे, ते आलेले आहेत काय माहीत, फक्त गव्हर्नमेंट तोडतंय, लावत नाही हे आपल्याला माहीत आहे. फक्त शेतकऱ्यांनी लावलेले असणार आहे ते. मस्तपैकी झाडं आली, ते हिरवागार सगळं दिसत होतं. प्रवास चांगला चालला होता इथंपर्यंत, कारण भारी वाटत होतं. त्यातला निम्मा प्रवास माझा खड्ड्या रस्त्यानंच गेलेला, धाड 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 आदळ आदळतच गेला होता. इथं भारी वाटायला लागलं. 4 3 3:30 4चं टाईम आलेलं, 4 4:30चा टाईम आलेलं आहे. आणि ऊन असं आता दिवस मावळतीला चालला होता, त्यामुळे इथं बरं वाटत होतं. आणि हे लोकेशन बघण्यासारखं होतं, कारण झाडाची सावली पडत होती, मस्त असं वाटत होतं. पारेमधनं पुढं निघाल्यानंतर कारखान्याच्या तिथं इथं काय वडा आहे का नदी आहे काय माहीत, पण लोकेशन चांगलं होतं. कारखान्यावर आलो, उदगीर कारखाना भावांनो. लोकेशन इथं पण मस्त आहे. लांब लांबपर्यंत सगळं असं मोकळं असल्यामुळं तिथलं काम केलं आणि खंडोबाच्या नावानं चांगलं म्हटलं. आता लवकर घराकडे जाऊया म्हटलं, कारण लय लांब इथनं 76 किलोमीटर दिसायला लागल्यावर जरा मला झालं काय जमन. आणि वाजलेलं ते 5:45. आणि ही भावांनो, हे झाड कुठलं आहे काय मला कळालं नाही, पण आता झाडांची पानं गेले आणि ही पहिल्यांदा पांढरी फुलं जाते, ते परत पिंक होऊन पूर्ण गडद जाते. तिथनं पुढं गेल्यानंतर कुठला चिखल गोटण का काय तर आहे, तिथं मी आलो. आणि तिथनं पुढं बघा ह्यो रस्ता चालू झाला. आता म्हणले हे किती किलोमीटर आहे काय माहीत, कारण गुगल मॅप जिंदाबाद, त्यांना दावलेला ह्यो रस्ता होता. आता ही रडकुंडीला जीव आला, आणि अगोदर जेवढा प्रवास झाला होता कच्च्या रस्त्याने, त्यात ह्यो रस्ता म्हटल्यावर मला आता नको नको झालं होतं. पर्याय नाही, पण देवाच्या नावानं चांगलं म्हटलं, निघालो पुढं. आलो आंधळीमध्ये, महाराजांच्या पुतळ्याचा नमस्कार केला, नतमस्तक झालो. तिथनं पुन्हा पलूसमध्ये एंटर केली. परतीचा प्रवास हो आपला तिथनंच चालू होता. मावळतीला दिवस आला होता, बऱ्यापैकी दिवस खाली उतरत आला होता. अजून एक माझ्याकडं 20 ते 22 मिनटं आहेत म्हटलं घराकडे जायला, कारण जेवढं होतंय तेवढं लवकर घराकडे गेलं म्हणजे बरं वाटतंय, कारण लई लेट झाला की परत ते नाही होत. सकाळ पण लवकर निघायचं आणि संध्याकाळ पण. आमचं सेल्सवाल्यांचं हेच काम आहे की निघायचं टायमिंग आहे, पण घरात जायचं टायमिंग नाही. दूध आणाय गेलो तर आमचं दादा म्हणायला लागले, ते मांजर बघा म्हणे बघा, ते येऊनच देना. हे मायाले की खेळत बसलेले आणि त्यात त्यांना शिकार गेलेले, ते लागले खेळत बसायला. म्हटलं बाबा तू बघ आणि चल. हे बघा दादासाहेब आमचं बघत बसलेलं ते. म्हटलं बास, म्हटलं आजचा दिवस आपण इथंच थांबूया. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि 100% सबस्क्राईब करा, कारण खरोखर व्हिडिओ करताना काय होतंय ते तुम्हाला सांगू शकत नाही. प्लीज.